मुंबईमधून एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. निवडणुकीत पुन्हा रोकड सापडली. मुंबईत व्हॅनमधून चार कोटी सत्तर लाख सापडले. मुंबई पोलिसांनी पवई परिसरात नाकाबंदी करत असताना एका व्हॅनमधून तब्बल चार कोटी सत्तर लाखांचे कॅश पकडले आहे. पवई पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गार्डन बीट चौकीजवळ पवई पोलिसांकडून नाकाबंदी करण्यात आली. पवई पोलिसांनी आयकर विभाग आणि निवडणूक कार्यालयात याची माहिती दिली. यानंतर निवडणूक अधिकाऱ्यांनी ते कॅशचा बारकोड स्कॅन केल्यानंतर बारकोड मिसमॅच झाला आहे. पवई पोलिसांचा नाकाबंदी दरम्यान कॅश व्हॅनमधून चार कोटी सत्तर लाख रुपये घेऊन जात असताना पोलिसांनी जप्त केलेले आहे. परवा रात्री पवई पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गार्डन बीट चौकीजवळ पवई पोलिसांकडून नाकाबंदी लावण्यात आलेली होती. या नाकाबंदीमध्ये कॅश व्हॅन जात असताना पवई पोलिसांनी गाडीला थांबवून चौकशी केली असता पवई पोलिसांनी चार कोटी सत्तर लाख रुपये कॅश व्हॅनमधून जप्त केले आहेत. पवई पोलिसांनी आयकर विभाग आणि निवडणूक कार्यालयात याची माहिती दिल्यानंतर निवडणूक अधिकारी त्या कॅशच्या बारकोड स्कॅन केल्यानंतर बारकोड मिसमॅच झाला. यानंतर आर आयकर विभागाने या कॅश आणि गाडी आपल्या ताब्यात घेऊन ही रोकड कुठून आणली आणि ए टी एममध्ये भरण्यासाठी घेऊन जात होते की निवडणुकीमध्ये या रोकडचा वापर केला जाणार होता, या संदर्भात अधिक तपास आयकर विभाग करत आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.